Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत गुढीपाडवा मराठी निबंध. वसंत ऋतूचे आगमन जणू सर्वत्र नवचैतन्य घेऊन येते. झाडांना फुटलेली नवीन पालवी, फूल घातलेला गुलमोहर, सर्वत्र पसरलेला आंब्याचा मोहराचा वास, कोकिळीचं कुहू कुहू गाणं या सर्वांनी वातावरण जणू बहरून जातं. या सर्वात चाहूल लागते ती चैत्राची. मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते ती चैत्र महिन्यानेच. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. मराठी वर्षातील पहिला सण हा गुढीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदेला सर्वत्र मोठ्या उत्साहात गुढीपाडवा साजरा करतात. प्रत्येक मराठी सण साजरा करण्यामागं काही शास्त्र कारणं आहेत. चैत्राच्या सुरुवातीला थंडीचे वातावरणातील प्रमाण कमी होऊन वातावरणातील उष्मा वाढवायला सुरुवात होते. वातावरणातील या बदलामुळे मानवी शरीरावरती कोणतेही अपाय होऊ नयेत यासाठी काही पूर्वापार प्रथा आपण सांभाळत आहोत. गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाची पाने, डाळ, खोबरं आणि गूळ हे एकत्र करून खायला देतात. यामुळे शरीरातील थंडावा राखला जातो. गुढीपाडव्यापासून पूर्ण उन्हाळ्याच्या दिवसात रोज किमान 2 तरी पाने कडुलिंबाची खावीत. यामुळे उन्हाचा त्रास होत नाही. रामायणामध्ये भगवान श्रीराम हे 14 वर्षाचा वनवास संपवून अयोध्येला परत आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी सर्व अयोध्यानगरी दारात गुढ्या उभारून, अंगणात रांगोळी काढून, दाराला तोरण बांधून सजवण्यात आली. तो दिवस होता चैत्र शुक्ल प्रतिपदा. तेव्हापासून गुढीपाडवा साजरा होऊ लागला. म्हणूनच घरोघरी गुढी उभारून गुढीपाडवा हा सण साजरा करतात. गुढीपाडव्याच्या साधारण 8 ते 10 दिवस आधीच घरोघरी तयारीला सुरुवात होते. त्यामध्ये सर्व घरांची साफसफाई केली जाते. गुढीपाडव्याच्या 4 दिवस आधी गावाकडे घरातील पुरुष मंडळी शेतातून गुढीची काठी आणतात. गुढीची ही काठी बांबूची असते. शहरांमध्ये या काठ्या चौकात 4 दिवस आधीच विकायला येतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेपासूनच घरातील सर्वजण तयारीला लागतात. घरातील स्त्रिया पारंपरिक वेशात तयार होतात. घर तसेच अंगण साफ करून घेतात. दारात छान रांगोळी घालतात. प्रसन्न मनाने या दिवसाची सुरुवात होते. यानंतर घरातील जाणकार पुरुष मंडळी पारंपरिक पोशाखात तयार झाल्यानंतर गुढी उभारायला सुरुवात करतात. घरातील समोरच्या दाराजवळ ही काठी आणून प्रथम ती स्वच्छ धुवून घेतली जाते. तिला 5, 7 आणि 9 ठिकाणी कडुलिंबाचे डाळे बांधल्या जातात. त्या जवळच्या त्याजवळच हळदी कुंकवाच्या टिकल्या लावल्या जातात. बांबूच्या काट्याच्या शेंड्याला नवा कपडा, फुलांची माळ, साखरेची माळ आणि लिंबाच्या डाळ्यांचा एकत्र करून बांधतात. त्यावर तांब्या लावतात. तांब्याला हळदी कुंकू लावतात. ही सर्व तयारी करून गुढी तयार होते. घरातील मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला पाटावर ही गुढी उभी केली जाते. पाटाच्या बाजूला रांगोळी काढली जाते. पाट हा छान फुलांनी सजवला जातो. गुढीची ही काठी घराला व्यवस्थित बांधली जाते. आनंदाने गुढी उभी केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये पुरणपोळीच्या भोजनाचा बेत असतो. सकाळपासूनच घरातील स्त्रिया यासाठी तयारी करत असतात. गुढी उभारल्यानंतर गुढीची यथासांग पूजा केली जाते. गुढीला पारंपरिक पद्धतीने पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. यानंतर घरातील सर्वजण एकत्र बसून पुरणपोळीचा आस्वाद घेतात. सायंकाळी पुन्हा गुढीची विधिविधात पूजा करून गुढीला नैवेद्य दाखवून गुढी उतरवली जाते. प्रत्येक ग्रामीण तसेच शहरी भागांमध्ये पारंपरिक पद्धतीत मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील पहिला व मोठा सण असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे आनंदाचे प्रतीक असल्यामुळे घरोघरी मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सर्वजण महत्त्वाच्या कामांना सुरुवात करतात. या दिवशी खरेदीसाठी सर्वत्र गर्दी असते. सोने, विद्युत उपकरणे, नवीन गाड्या तसेच नवीन घर याचीही खरेदी केली जाते. शेतकरी आपल्या शेताच्या कामाची सुरुवात या दिवसापासून करतात. व्यापारी वर्गातही गुढीपाडवा या सणाला खास महत्त्व आहे. या दिवशी रूढी परंपरेनुसार ग्रामदेवतांची पूजा केली जाते. पालखी, प्रदक्षिणा, ग्रामदेवतेचे दंडवत इत्यादी देवकार्य पूर्ण विधिवत संपन्न होतात. सायंकाळच्या वेळेस सर्व गावकरी एकत्र जमून ग्रामदेवतेच्या सासनकाठीची मिरवणूक करतात. सासनकाठी म्हणजे 20 ते 30 फूट उंचीचा बांबू होय. या काठीच्या टोकापासून ते पूर्ण काठीला लाल रंगाचा पताका बांधून फुलांच्या माळा सोबतच कडुलिंबाच्या डाळ्या बांधून ती सजवली जाते. तिची विधिवत पूजा केली जाते. मग ती सासनकाठी वाजत गाजत मिरवणूक काढून मंदिराकडे नेली जाते. सदर कार्यक्रम संपन्न झाल्यावर गावाच्या चावडीवर सर्व जाणकारी मंडळी एकत्र जमून पाढा वाचन करतात. यामध्ये सदरचे वर्ष कसे असेल, पेरणीचे मुहूर्त, पाऊस पाणी यासह वर्षभराचे अंदाज कथन केले जातात. गुढीपाडव्यानंतर एखादा वळवाचा पाऊस पडतो. हा पाऊस शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीसाठी फार उपयोगी असतो. पेरणीपूर्वीच्या सर्व मशागतीस यामुळे सुरुवात होते. असा हा मराठी नववर्षातला पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा होय. सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
तुम्हाला जर हा गुढीपाडवा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.